तेवढाच भाग आहे वाटतं.
तर आत्ता वाजलेत रात्रीचे 1 वाजून 26 मिनिट झालेत आणि काका जाऊन केक घेऊन आलेत, का तर आरूला खायचा होता आणि सगळ्यांना खायचा होता म्हणून.
नाही नाही, तेच सांगितलं. हे पोली पोली पोली,
तर 1:30 वाजले तरी आम्ही सगळे जागे आहेत.
चमच्याची पण सोय करून आणली बघ.
आणि हा चमचे पण घेऊन आलेत, बायकांना टेन्शन पण नको कसलंच.
चलो चालू करा, चालू करा. हे बघ, हे बघ, मी लावतोय, हे बघ, मी लावतोय.
ए थांब थांब बाळा थांब. तर हे बघा,
हे इथं आपलं नको ते हे.
व्हिडिओ काढायचे.
तर ही काका आणि जानू दोघं जण गेले होते. हा बाळा काढायचं. तर हे बघा आता आम्ही केक पार्टी करतोय मस्त.
हा, चालू करा, चालू करा,
चालू करा.
आणि इथं आतेशचं चाललंय.
चालू करा, चालू करा, चालू करा.
हे बघा बसलेत केकवर टपून बसलेत.
वेटिंग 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 माणसं बघा.
वेटिंगला आहेत इथं सगळे.
पहिला 250 बोलला का 200 फिरून आलो मी.
हे आणि मी सुद्धा.
देतो बोलला, गेला पटकन घेऊन आलो.
कितीला?
तर हे बघा 1:30 वाजलेत बरोबर आणि आम्ही सगळे जागेत. तर काकांचं प्लॅनिंग आहे काय गेम खेळायचं.
ए, आरू इकडे बघ, माझ्याकडे बघ.
काय येतं तुला खेळायला?
काय नाही मला.
त्याने हात.
तर ह्यांचं काय गेम खेळायचं प्लॅनिंग आहे, पण आता जोडीदार कोणच नाही आणला, एकटेच खेळत बसले.
नाही, जोडीदार तो ग्रीन ड्रेस वाला
ते नाही नाही लागत, लावत नाही.
हो, जोडीदार आहे का?
लावायचा.
जोडीदारला येतं का?
हो, जरा गोड बोलून करा ना.
बोल्या काय रे शा.
ए राणा, हे बघ, हे बघ ना.
आणि उंदीर मामा बसला इथं आणि चक्कू दीदी इकडं बसली.
घ्या ना, घ्या ना, मांडीवर घ्या ना, त्यांना पोहा ना.
ए सोनू, आण ना बाळाला.
हा, या. इथे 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 इथं.
काय ग तुझं असंच असतं हे रे रे.
ती दे, ब्लू वाली दे.
ब्लू वाली आहे माझी. हा ती.
त्याला पण कळतंय बरं का सोनू पुन्हा.
उभा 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 उभा.
बघ, त्याला कळालं.
थांब थांब चड्डी घे.
तो आला बघ, तो आला बघ.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा बाजा, हॅपी बर्थडे टू you.
आरू.
टालिया टालिया टालिया, जोरदार टालिया. ए चाकूनी ते बाळा धारे चाकूला जास्त, थांब जरा.
तो केक आपला चाकूच खातो पहिला, तोंडात घालतो.
प्लेट यांचा.
आणि
जावा प्लेट आण.
जा लवकर आण.
कुठले आणू? प्लास्टिकचे आणू?
चमच्यामध्ये जा. हा, चमच्याने खा.
तर इथं चालले सर्व करायचं चालले केक सगळ्यांना. मावशीकडे त्याचं कॉन्ट्रॅक्ट का भेटणार, सगळ्यांना भेटणार आहे.
हे इथं आपलं वाटलं.
200 दिला, लय मोठा केक दिला.
छान दिला केक, छान दिला. या माणसाला सगळं सांगू.
ब्लॅक फॉरेस्ट आहे हा, है ना?
बायको कशी भेटली काय माहिती.
तू का बरोबर पॉईंट आहे बोलण्यात, बोलण्यात पॉईंट आहे.
गाजर टाकायला मी गेले ना.
बोलण्यात पॉईंट आहे, पॉईंट चांगला आहे.
हे खाऊ सगळ्यांनी किती काढले का बघते तोंडात.
चांगला आहे.
घ्या, खा, खा.
आम्ही खाणार, तू बसणार, सगळेच खाऊ, सगळेच खाऊया.
टाक, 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 तू पहिले तू खा.
ए राजा, खाऊ नको गोडा बेटा. ती बाबा हाय.
झालं नाही इकडं.
आजी म्हणते.
कोण खाई गेलो? घास खाते.
हा, कृष्ण बच्चा.
चेंबूरचे आहे हे लोक.
बाळाला चार, बाळाला.
ए नको, ए नको.
मावशी घे ना
हा, थांबा एक मिनिट.
पुणे उठ ना.
खात नाही लोकं म्हणून.
हे काय
नको नको, आरू नको, नको, येडा पोरं आहे.
बाळा, तू नको चालू, तू तुझं तुझं खा बाळ.
डोळ्या बिळ्यात लागेल, खा तू. मग तेवढं खा.
बघ थांब आता बघ.
ए, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
ए राजा.
ए आते सुशिक्षित.
अंबानी येतो, अंबानी. अंबानी. ए, त्याच्यात ठेवा, त्याच्यात ठेवा, पकडा, पकडा नाही. पाडून दिलेला बघ.